बातमी आहे निलंगामधून. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शिक्षण समितीच्या अंतर्गत महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर येथे संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या संकल्पनेतून निलंगा तालुक्यातील विविध शाळेच्या विद्यार्थ्यांना माझे आवडते नेते कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर व कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे शैक्षणिक व सामाजिक कार्य या दोन विषयांवर निबंधाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत तालुक्यातील विविध शाळेतील पहिली ते चौथी वर्गामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी व पाचवी ते सातवी वर्गात शिकणाऱ्या प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक व तृतीय पारितोषिक संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले व गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. सदरील निबंधक स्पर्धेच्या अनुषंगाने तपासणीसाठी प्राध्यापक भास्कर गायकवाड, प्राध्यापक सुभाष बेंजलवार, प्राध्यापक सचिन जाधव, शरद सोळुंके, गोपाळ धुमाळ, गणेश जाधव यांच्या माध्यमातून बारकाईने निरीक्षण करून प्रथम, द्वितीय व तृतीय पारितोषिकचे मानकरी विद्यार्थी निवडले जातील आणि हे पारितोषिक राज्याचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र शिक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या जयंतीनिमित्त देण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर मुख्य शाखा निलंगाचे मुख्याध्यापक लिंगराज मलिले यांनी माहिती दिली.
कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त भव्य तालुकास्तरीय निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री विजयकुमार शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या प्रेरणेतून ही निबंध स्पर्धा घेण्याचं आम्ही ठरवलं. यामधून आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीत अमूल्य योगदान देणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, महाराष्ट्र शिक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना एक साहेबांचं योगदान निलंगा तालुक्यासाठी निलंगा तालुक्यासाठी किंवा महाराष्ट्रासाठी लागलेले जे योग योगदान आहे याची माहिती व्हावी म्हणून हा उद्देश ठेवून निबंध स्पर्धेचं नियोजन केलं गेलं. आणि या स्पर्धेसाठी काही स्पॉन्सर किंवा आमच्या पालक वर्गातनं काही होतकरू जागरूक पालक आहेत, त्यांनी काही या स्पर्धेसाठी प्रथम, द्वितीय, तृतीय असे बक्षिसाचं स्वरूप त्यांच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त झालं.
सांगितलं जातं की माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजी पाटील साहेबांच्या कार्याचा उजाळा आणि त्यांनी केलेल्या कामाचा
हो, त्यांनी केलेले कामाचा एक लेखाजोखा, एक आढावा ते पालकापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावा आणि विद्यार्थ्यांनी या निलंग्यासाठी शिवाय माननीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी दिलेलं जे योगदान आहे किंवा त्यांनी जे केलेलं कार्य आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांचा एक आदर्श त्यांच्यासमोर निर्माण व्हावा म्हणून हा उद्देश त्यांच्यासमोर ठेवण्यात आलेला आहे.
या निबंध स्पर्धेमध्ये जवळपास किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला?
या निबंध स्पर्धेमध्ये आम्ही काल चार दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जाहिरात दिली आणि चार दोन दोन हजार पंचवीस पर्यंत निबंध स्पर्धेचे जे आयोजक होते, स्पर्धक होते, ते तारीख ठेवली होती. त्या तारखेपर्यंत आम्हाला दोनशे सत्याहत्तर निबंध उपलब्ध झाले सर. आणि त्यामध्ये आम्ही दोन गट केलेत, एक प्रथम कनिष्ठ गट आणि एक वरिष्ठ गट. पहिली ते चौथी, माझी शाळा पहिली ते चौ चौथीपर्यंत असल्यामुळं मी प्राथमिक असल्यामुळं पहिली ते चौथीपर्यंतचा कनिष्ठ गट आणि पाचवी ते सातवीपर्यंतचा वरिष्ठ गट, यासाठी प्रथम आणि द्वितीय, तृतीय आणि कनिष्ठ गटासाठी सुद्धा प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन पारितोषिक प्रमाणपत्रांनी ठेवले.
आता ह्या चिमुकले आणि जर निबंध स्पर्धामध्ये सहभागी झाले तर त्यांनी स्पर्धामध्ये सहभाग नोंदवल्यानंतर जे लिहिले ते तपासणी कशा पद्धतीचं होणार, कोण करणार?
त्याची एक निवड समिती तयार केली सर. महाराष्ट्र महाविद्यालयाचे प्राध्यापक Gaikwad sir, Benjalwar sir, Jadhav sir आणि शरद सोळंके सर यांच्यामार्फत या निबंधाची एक समिती तयार करून निबंध तपासणीसाठी त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेऊन त्यांच्याकडनं निबंध तपासून घेतले. त्यातून पहिला, दुसरा, तिसरा असं काढले गेले.
हे बक्षीस वितरण कधी होणार आणि कोणाच्या हस्ते होणार?
हे बक्षीस गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती निलंगा, विस्तार अधिकारी पंचायत समिती बीट निलंगा, प्राचार्य डॉक्टर महादेवराव, प्राचार्य डॉक्टर पवळ सर आणि आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संस्था अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे साहेबांच्या जयंती दिनी दिनानिमित्त बक्षीस वितरण ठेवण्यात आलेलं आहे.
Bureau report, A P N Maharashtra news, संपादक अस्लम झारेकर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.